येत्या वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला navra majha navsacha 2 हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. तब्बल एकोणीस वर्षांआधी याचा पहिला भाग आपल्या भेटीला आला होता. याची संकल्पना कशी सुचली, कोणते कलाकार या सिनेमात कोणती भूमिका साकारणार होते याबद्दल सचिन यांनी हाच माझा मार्ग या पुस्तकात लिहिलंय. असंच एकदा सचिन यांच्या मनात आलं की एखाद्या माणसावर त्याच्या जन्माचा नवस मोठेपणी फेडण्याची वेळ आली तर, आणि तोही कपडे न घालता तर काय होईल? आणि त्यांनी यावर सिनेमा करायचं ठरवलं. फॅमिलीला याबद्दल सांगितलं आणि गणपतीपुळेला जाऊन पाहणीसुद्धा केली आणि क्लायमॅक्ससुद्धा ठरवला. पण या सिनेमात सचिन नाही तर अभिनेते bharat jadhav मुख्य भूमिका करणार असं ठरलं होतं आणि सोनू निगमच्या जागी पाहुण्या कलाकाराची भूमिका सचिन करणार होते. तर रीमा लागू यांची राजकारण्याची भूमिका सुप्रिया करणार असं ठरलं होतं. पण कंडक्टरच्या भूमिकेत मात्र अशोक मामा हीच पहिली पसंती होती. त्यानंतर मुख्य भूमिका सचिन सुप्रिया यांनी करावी असं एका व्यक्तीने त्यांना सुचवलं. तर ज्येष्ठ दिवंगत अभिनेते laxmikant berde सुद्धा या सिनेमात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार होते. पण त्याचवेळी नेमके ते आजारी पडले आणि लक्ष्मीकांत या सिनेमाचा भाग होऊ शकले नाही. तर सिनेमाच्या शूट दरम्यानच त्यांनी या जगाचा निरोप घेतला आणि सचिन यांनी हा सिनेमा laxmikant berde यांना डेडिकेट केला. तर आता तब्बल एकोणीस वर्षांनी याचा दुसरा भाग आपल्या भेटीला येतोय, ज्यात गणपतीपुळेचा नवस एस टी बसने नाही तर ट्रेनने प्रवास करून फेडला जाणार आहे. सचिन सुप्रिया यांच्यासोबत अभिनेता swapnil joshi आणि अभिनेत्री hemal ingle सुद्धा यात मुख्य भूमिकेत आहेत. तर या सिनेमात अशोक मामा ट्रेनच्या टी सीच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहेत. त्यांचा लुक सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तुम्ही navra majha navsacha 2 हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.